नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब ब्लॉगमध्ये. तर आज आम्ही आमच्या शेतामध्ये पार्टी करणार आहे, चिकन पार्टी. तर आजचा ब्लॉग त्यानिमित्तच असणार आहे. तर ब्लॉग आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पहिली स्टेप चिकन बनवायची. तेल चाललं आहे. किती तेल
टाकू रे सगळा.
टाक सगळा.
कांदो पण
एक पिशवी अर्धा लिटर तेल गेलं आहे. इथे आमचा कांदा वगैरे रेडी आहे बघा, आणि ग्रेव्ही. होय होय.
दोघांचा
आणि हे आमचे स्पेशल कुक आहेत दोन्ही पण. कुकने कांदा आणि टोमॅटो चाललाय पहिला.
गांडीच्या होडे याच्यात गांड मारतो.
हो,
जरा तेल लई टाकला.
चिकन मसाला हो.
टाक सगळ्यात ते आता.
आता आमचा गावठी मालवणी मसाला गेलाय, स्पेशल मालवणी मसाला.
पटापट दे पटापट, जळाच्या आधी.
आणि आता जातोय चिकन मसाला. दोन शेफ एकत्र काम करतायत, 5 स्टार शेफ. मस्त खमंग असा वास सुटलाय.
आलं लसूण पेस्ट.
आता गेली आलं लसूण पेस्ट.
ही जरा ग्रेव्ही हवं
आणि आता चाललाय टोमॅटो पेस्ट.
पाणी टाक दोघांचं.
खोबरा आणला म्हणून खोबरा आपण नंतर मारूया ना,
होय, खोबरे एवढ्यात ना थोडी लोक
लास्टला ना. हो, आठवण करणार तर तसाच राहा.
नाही.
इथे चिकन बनतंय आणि या साईडला आपला चाललाय व्हॉलीबॉल.
मसाला
मॅरिनेटेड चिकन गेलंय बघा आता आतमध्ये. ग्रेव्हीला मस्त असं तेल सुटलंय. आता लास्ट स्टेप, चिकन गेलंय. मीठ वगैरे टाकल्यावर 5-10 मिनिटात रेडी होऊन जाईल. इथे चिकन बनतंय आणि इथे बघा भांडणं चालू आहे. इथे तुम्ही बघताय मस्त असं चुलीवर चिकन शिजतंय.
तोच खाली लावायचो.
मोठो टप किंवा ड्रम नाही नाही बारीक करून ठे. नळ का पाणी लागा टप भरान जाय, कारण मीच एकटो आंघोळ करे, बाकी त्या रूम मध्ये कोण ना. तो टप भरलो माका तर दिवसभर बस झालो. आणि एक दिवस जाईन संडासाक पाणी संपला बहिणी, टाकी बघितलं राहत ना ती ह्याच्या चाळीत त्यांचा लहान ड्रमात उचलून आणले बहिणी जाऊ एकदा कडे.
आणि डोंबिवली
इकडे जमले दोघं जण, चिकन कधी शिजतंय ते वाट बघताय ते बघा. वास वास घेतोय हा. आणि तिथे एक तिसरा आहे आणि हा चौथा आलाय. आता 10 मिनिटात सगळं चिकन वगैरे रेडी होऊन जाईल. हा बघा बघा, चिकनसाठी आलाय, स्पेशल चिकनसाठी आलाय बघा.
छोटे पॅकेट पडत माका.
चिकन घरी जेवून आलाय तरी पण इथे आलाय परत.
जेवतो आमच्यापेक्षा.
राईस आमचा झालेला आहे आता.
आतमध्ये पाणी घातलेला त्याच्या.
चिकन आमचं रेडी झालं आहे बघा, तुम्हाला दाखवतो. मस्त असं चिकन अजून पण उकळत आहे. आणि इथे राईस. चला आता जेवायची तयारी आहे, सगळे जेवायला बसतील. गेम आता थांबला आहे, गेम आता थांबला आहे, सगळे जमले आहेत जेवायसाठी. हे बघा, चला आता जेवायची तयारी.
टाकू ना पाहिजे.
प्लेट आली आहे आमची, सगळे बसलेत.
वाढूक येत नाही तर खाऊ नको रान. हे पक्या पक्या.
लिंबू आलाय पहिला प्लेटमध्ये. Chicken, special chicken Malvani. बस बस बस. हा आलाय बघ, फक्त खायला आलाय.
लिंबा आणले, लिंबा.
हा हा,
लिंबा आणले मी. सहा सात.
ती एवढी मोठी लाईन आहे बघा, तिथपर्यंत गेली आहे.
भोजरीच्या.
कांदो दिलाय तुझो पक्या.
अरे हे ना दिला रांडेच्यान.
मी बघतले मॅच रांडेच्या.
बाहेर काढा ठेव.
तर अशा प्रकारे आजची आमची पार्टी झालेली आहे इथे. सगळ्यांचं जेवण वगैरे झालं आहे, हात वगैरे धुवायला चाललेत. तर <laughs> राजकारणाचे विषय चालू आहेत, कारण की गावाला आता इलेक्शन आलं आहे, तर राजकारणाचे विषय चालू आहे. तर ब्लॉग इथे संपवतोय. आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. परत भेटू एखाद्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.